जय बाळावा.
जय बाळू मामा.
तरी तुमचं गाव कुठलं?
माझं गाव तळेगाव, तालुका शिरूर, जिल्हा लातूर.
हा. बरं. किती झालं, किती दिवस सेवेला आलाय काय?
आता इथे माझा चौथा दिवस आहे.
हा.
अं, माझे शिक्षण बी एम एस आता फायनल इयरची एक्झाम दिलेली आहे.
बरोबर.
पण अं, असं बी म्हणलं तर मला जरा नाद, देवाचा नाद असलाच पाहिजे.
हा.
त्याच्याशिवाय तर आपलं जीवन अपूर्णच आहे.
बर.
त्याच्यामुळं आपण देवाबरोबर पण आमचे बी एम एस असल्यामुळं आम्हाला अनेक अ, वनस्पती आहेत. आयुर्वेदिकच आमची फील्ड असल्यामुळं आम्ही इथं सेवेसाठी तर आलोच, परंतु इथं अनेक प्रकारच्या वनस्पती पाहायला मिळाल्या.
हा. हा. हा.
सेवा तर होत आहे, एक देवदर्शन तर होतच आहे, परंतु माझ्या फील्डमधले अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती हे आपल्या अ, जीवनामध्ये कशा प्रकारे उप उपयोगी पडतात हे साक्षात आम्ही प्रत्यक्षात बघत आहे.
हा. हा.
जे मी पुस्तकात जी वाचलेलं आहे, जी मी अ, अशी कशी असते वनस्पती, ती कशी असते, फक्त आम्ही पुस्तकी ज्ञान वाचलं, पण प्रत्यक्षात मी इकडे सेवा करायला पण आलो आणि या प्रत्यक्षात मी वनस्पती सुद्धा पाहायला मिळाल्या आणि त्याच्यामध्ये मला प्रॅक्टिसमध्ये त्याचा फार मोठ्या प्रमाणात उपयोग होईल.
हा.
आणि तसं म्हणलं तर इथं सर्व प्रकारचं नियोजन आहे. याच्यामध्ये मस्त बघ्यामध्ये सकाळी उठणे, अ, ब ब बकऱ्यांना दूध पाजणे, त्यानंतर अ, आरती होई होते, मग त्यानंतर जेवणाचा जेवण होते आणि त्यानंतर दुपारी बकऱ्या घेऊन बकऱ्यासोबत हिंडत हिंडत अनेक वेगवेगळ्या प्रजातीच्या, वेगवेगळ्या जातीच्या वनस्पती आम्हाला जी मी बघितल्या नाहीत ते वनस्पती मला पाहायला मिळाल्या आहेत. त्याच्यामुळे मला तर खूपच आनंद होत आहे, परंतु निसर्गाचं पण सानिध्य लाभत आहे. अजून फक्त सांगायचं म्हणलं तर शिक्षण शिक्षणच शिक्षण शिक्षणाच्याच मागे नसून तर आपण या निसर्गाच्या सानिध्यात राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे आपली एकतर प्रकृती अजून काय आहे निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे आपल्याला कळून जाईल. नाहीतर उगं ते शिक्षण घेत आहे शिक्षण घेत आहे म्हणून उगं चार भीतीच्या रूममध्ये उगं पुस्तक वाचणे तेवढ्यापुरतं ती तुम्ही प्रत्येक गोष्ट तुम्ही प्रत्यक्षात अनुभवला अनुभवता आली पाहिजे. ज्या वेळेस तुम्ही प्रत्यक्षात अनुभव अनुभवता जी गोष्ट, त्याच्यामुळे तुम्हाला शि प्रॅक्टिसमध्ये तर खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला प्रॉफिट तर मिळेलच, परंतु तुम्हाला व- इकडून एकतर निसर्गाचं सानिध्य, तुमचं शरीर पण असं सक्षम, मजबूत, कणखर राहील. अजून आपल्याला चांगल्या प्रकारे अ, रुग्णाला सेवा देता येईल हे मी सांगू शकतो.
मग तुमच्या गावावर काय दवाखाना वगैरे कसं कसं काय असतं?
आमच्या द- गावाकडे दवाखाना आहे, आमचं हॉस्पिटल पण आहे लातूरमध्ये. तिथं आयुर्वेदिक आम्ही ट्रीटमेंट देता. मूळव्याध राहू, मुतखडा राहू, कुठलाही विदाऊट ऑपरेशन, कुठलाही ऑपरेशन न करणार ते आम्ही कोणताही आता मूळव्याधीमध्ये काय म्हणलं तर चार पाच प्रकार आहेत, आग्या, रक्त्या, खाजऱ्या, कोंब्या, चुंबळ्या. हे आम्ही विदाऊट ऑपरेशन खायचं आणि लावायचं आयुर्वेदिक व औषध देता आणि काही थोडीफार ट्रीटमेंट देता ॲलोपॅथिकची, पण विदाऊट ऑपरेशन शंभर टक्के आम्ही कसला बी मूळव्याध नीट करून देतो पंधरा ते एकवीस दिवसामध्ये.
तुमचा जरा मोबाईल नंबर सांगा जरा.
माझा मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी झिरो पंचवीस आठशे वीस. कुठलाही रोग राहू द्या, मुळव्याध राहू द्या, मुतखडा राहू द्या, सोरायसिस सोरायसिस हा अ, रोग असा आहे ॲलोपॅथिकमध्ये तेवढ्यापुरतंच तेवढं ते सप्रेस होता, परंतु काही दिवसांना अजून डबल उद उद्भवतो. परंतु आयुर्वेदिक पद्धतीने जर तुम्ही इलाज घेतला तर शंभर टक्के सोरायसिस आपल्याकडे नीट होतो आणि आम्ही ते सोरायसिसचे पेशंट नीट केलेले आहेत लातूरमध्ये.
बाळूमामा छंद तुम्हाला कसं काय लागला काय?
छंद म्हणलं तर आप- जीवन जगताना आपण कुठल्या तरी देवतांचा नाद आपल्याला असलाच पाहिजे, त्याच्याशिवाय गुरुशिवाय शेवटी मोक्ष नाही म्हणल्यासारखं. त्याच्यामुळं बाळूमामा म्हणजे काय, मुक्या प्राणाची सेवा करणारे संत आणि त्यांच्या अनेक त्यांच्या लीला या पृथ्वी तलावावर त्यांनी दाखवून गे दाखवून गे गेलेले आहेत. त्यांच्यामुळे आपण जावं म्हणलं सानिध्यामध्ये बाळूमामाच्या. खूप चांगला, इथं काही सुद्धा असं टेन्शन नाही. खूप प्रशस्त राहण्यासाठी, खाणं राहणं आणि हिंडण्यासाठी निसर्गाचं सौंदर्य जर पाहायचं असेल तर तुम्ही बाळूमामाचे नक्कीच तुम्ही भक्त बना. मग शंभर टक्के तुम्हाला निसर्ग काय, आनंद काय जीवनाचा खरंच तुम्हाला कळून जाईल.
कुठल्या खंडात आहे काय आता तुम्ही?
आम्ही आता निळ्या खंडामध्ये आहे. वा प्रवीण प्रवीण मासाळे यांचे हे मालक आहेत या खांडाचे, यांच्या सानिध्यामध्ये आम्ही आहे. मस्त काहीच नाही, रोज अनेक प्रकारचे वेगवेगळे मका, आपलं गजरा गवत हे पालखी क्रमांक प पंधरामध्ये आहे. खूप मस्त मेंढ्याची सेवा करण्याचे आम्हाला परमभाग्य लाभलेलं आहे.
बरोबर.
खांड मालक पांडू पांडू मासाळे यांच्या सानिध्यामध्ये आम्हाला राहण्याचा योग येत आहे.
बरोबर. अजून किती दिवस आहे काय बकऱ्यात?
आता बघू, आता काही सा सांगू शकत नाही, परंतु होता होईल तेवढं जास्तच दिवस. टायमाचे टाईम पण महत्त्वाचा आहे आम्हाला शिक्षणाच्या असल्यामुळं. पण इथं आल्यामुळं आम्हाला खूप खूप वनस्पतीचा मला जी फक्त मी वाचायलाच बघितली, फक्त मी पुस्तकं पाठ केले, विद्यार्थी फक्त पाठ करतात ही वनस्पती ह्याला ती वनस्पती, पर मी प्रत्यक्षात ती वनस्पती मी पाहिल्या आणि त्याचा खूप मला आनंद वाटला की आता मी प्रॅक्टिसमध्ये त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो.
मला तुम्ही सांगितलं की आदमापूरला चालू, इकडे वाट कशी काय दिसली तुम्हाला काय?
आगमापूरला तसं तर मी असं मला कवा पण सुट्ट्या मिळाल्या की मी आगमापूरला एक बार दर्शन घेऊनच येतो. परंतु पांडुरंग मासाळे यांचा फेसबुकवरचा व्हिडिओ बघितला, त्यांनी म्हणले इथं पुण्यापाशी त्यांची पालखी पलटण या मलठण या गावाला आलेली आहे. मग मी म्हणलं तितक्या लांब जाण्यापेक्षा मग इथल्या इथं यावं आणि बग्यामध्ये सेवा पण करावी, मग त्याच्यामुळे इत इथं आलो आहे मी.
जर त्या बारे तुम्ही आदमापूरला जाता का?
हा, जातो मी. चार आता तीन चार वर्ष झाले मी जातो दरवर्षी.
बरोबर. काय अनुभव अनुभव काय तुम्हाला?
अनुभव म्हणले की मनाला शांती मिळते, आपलं मन चरित्र सर्व आपलं मन शांत राहतं. त्याच्यामुळं आपण देवदेवताच्या सानिध्यामध्ये असलं पाहिजे. त्याच्यामुळं आपण कुठले कसं आपण जे आज जी पिढी वाम मार्गाला लागलेली आहे, जे नाही कारण की त्यांना कुठल्या देवाच्या सानिध्यात नाही काय नाही. आज मंदिर म्हणजे खंडरासारखे झालेले आहेत.
ते कोण म- म्हातारे कोतारेच फक्त मंदिरात पाया पडायला जात आहेत. तरुण पिढी मोबाईल, स्नॅपचॅट, इंस्टाग्राम, फेसबुक ह्याच्यावरच बेभानपणे धुंद झालेली आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही असं जर निसर्गाच्या एखाद्या देवताच्या जर नादाला लागला, अभ्यास तर करायचाच आहे, अभ्यासाशिवाय तर आपल्याला गत्यंतर नाहीच, पण अभ्यासासोबत सुद्धा आपण आपले देव, देश, धर्म जपला पाहिजे हे मी सांगू शकतो.
पावसाचं वातावरण कसं काय इकडं?
पावसाचं वातावरण मस्त आहे. आता तुमचा इथं बघा आल्यापासून, अगोदर पाऊस नव्हता म्हणून मला समजलं, पण इथं आल्यापासून बघा चांगल्या प्रकारे या गावामध्ये पण पाऊस पडत आहे. हे बाळूमामाचीच कृपा.
गावाकडे भारी वाटतं का पावसाचं वातावरण झालं आता इकडं, का इकडं बखत भारी वाटतं?
बकऱ्यामध्ये नंबर एक म्हणजे काय, रोज हिंडता येतं वेगवेगळ्या माळा माळावर, मग वेगवेगळ्या माळावर वेगवेगळ्या वनस्पती, वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या वनस्पती, त्याच्यामुळे आम्हाला इकडं खूप आनंद मिळत आहे.
आता पालखी कुठल्या गावात आहे काय?
आता ही पालखी आता मलठण या गावामध्ये आहे. मग आता या ठिकाणी फक्त अं, ती कुलीत कुलीत म्हणून मला एक वनस्पती काल भेटली. फक्त मी पुस्तकामध्ये वाचलेली होती, आम्हाला अभ्यासक्रमाला पण होती, पण मी साक्षात ती कुलीत बघितलं आणि कुलतीचे शे शेंगापासून छोटे रोपं येतात, त्याचे शेंगा येतात, ही मी काल प्रत्यक्षात अनुभवलं त्यांचं.
जरा मित्रांनो तुमचं गाव सांगायचं, तालुका कुठला वगैरे?
माझं गाव तळेगाव, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर.
बरोबर.
हां.
तुमचं नाव काय?
माझं नाव नरसिंह विनायक पाटील, डॉक्टर नरसिंह विनायक पाटील. बरं, कुठला पण रोग राहू द्या, आमच्याकडे आयुर्वेदिक पद्धतीने उपचार करून मिळेल.
तर मित्रांनो, मी सांगोलकर पांडू या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल असंच सपोर्ट करा. तर जय बाळा, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले, जय बाळूमामा. असंच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजे तुम्ही हा पां सांगोलकर पांडू ह्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.